आज वालपाडा गावात सुजित पाटील बदामचा बादशाह यांच्या हळद आहे. बघा कशा जेवायला बसल्यात.
इथे सगळ्या बाया जेवायला बसलेल्या आहेत.
हॅलो
बायांदो पोट भरून जेवा.
हॅलो हॅलो हॅलो.
पत्रावली कशाला, एकेनच जेवा.
हल्दीला अक्का साहेब यांचं आगमन झालेलं आहे. भंडारा लावून रट्टा फेटा बांधून आलेला आहेत अक्का साहेब हल्दीला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो आज शूट आहे, एक दोन कामं आहेत ती करायची आहेत आणि आज भक्ती आणि पंकज भाऊ पण येणार आहेत आणि आजचा दिवस पण थोडासा धावपळीचा होणार आहे, कारण सकाळीच मला काम का काम आहे थोडंसं, तिकडे जायचं आहे आणि ते काम आटपून मग मम्मीला घेऊन शूटला जायचं आहे. चला सोबत राहा, मज्जा करूया आपण.
फोटो काढ ना ताई.
या नक्की.
फोटो काढ.
हो हो नक्की नक्की. किती तारीख आहे?
किती तारीख आहे?
दहा तारीख.
<laughs> बघ आता
जाम तारखा आल्या.
अरे नको ना ताई.
आवरा लेट रंजील पाहुणी चालली तर तुझा नाश्ता आहे ना. कलिंगड खात मेहनतीन चुकली.
राहणार तू पण उभा हे बघ, खातो ना.
ये तू पण.
मेहनतीन कापले म्हणजे.
<laughs>
नाही, मेहनतीन कापले म्हणजे एक कापला तर सगळा निघला.
बाकी आपण नाश्ता त्याला मेहनत नाही लागत ना.
भाऊ ये.
या गो नक्की येते तो
नक्की नक्की
मग थांबले ते.
खाला ना तू.
ये लग्नाला पण लग्नाला ये बरं.
काय? हो नक्कीच.
नक्की नको.
नक्की नको.
आणि पंकज भाऊ आणि भाऊ
जमला तर ये का?
भाऊ या का नक्की?
पण आहेत. भाऊ कसे आहात?
शंभर टक्के एकदम
शंभर टक्के बरे.
भाऊ कसे आहेत बरं?
मजेत, एकदम मजेत.
<laughs>
लाखाल.
यशने आज पण गाणी कॅन्सल केली.
चला.
या इकडं बघ पहिले, इकडं पहिले यो सॉल्व कर पहिले.
सो चला आता तेच आता मी आलो
हो, तो नाही त्याच करते.
या आली ना कोरा सुट नाही आली हो वैतागलं या बाई यो
शूटला आलोय आणि ते
आम्ही हो काढा ती.
कोरा थांब थांब एक काम करते आता याला
चला झालं तुमचं ते.
आमचं कोरो सुटत नाही.
यो कोरा सुट नाही लगेच.
आलं आलं, एक मिनिट.
सो आज पण आपल्या सुजित भाऊ इकडे इकडे एक मिनिट एक मिनिट.
हा आला आला.
आज एका अजून एका गाण्याचे शूट आहे. सुजित पाटील बदामचा बादशाह यांच्या चॅनलवर नवीन सॉन्ग येईल. हा कधी येईल?
आता दोन दिवसातच, एकतीस तारखेला येईल.
लगेच एकतीस तारखेला. हां
एकतीस तारखेच नाही महिन्याची एक तारीख.
<laughs> सो सॉन्ग आम्ही कधीपासून ऑडिओ ऐकत होतो. ऑडिओ खूप छान झाला आहे आणि व्हिडिओसाठी जो सेटअप केला आहे तो सेटअप पण खूप छान आहे. मी आता तुम्हाला व्हिडिओ ब्लॉगमध्ये नाही दाखवणार, ते तुम्ही सॉन्ग आल्यानंतर जेव्हा मी लिंक शेअर करेन तेव्हा तुम्ही बघा आणि मग तेव्हा पण कसं वाटतं ते सांगा. सो तोपर्यंत बाकी थोडंफार शूट झालं आहे. दुपारचं बायांचा झाला ना,
पैठण लागते का ताई तो?
झाला झाला झाला.
एक एक नाही.
बायांचा झालं आणि बाकी अजून जो मेन कंटेंट आहे हां ते थोडंसं बाकी आहे, थोडंसं बाकी.
आता फक्त फायनल लिपसिंग आणि आपलं सगळं यायचं ते.
आणि इकडे अं, नेहमीप्रमाणे रंगरंगोटीचं काम <laughs> चालेल
कोरा सुटला नाकातच नाही.
झाला तुमचा?
चालेल तू.
चला या.
हां, अं, सुजित भाऊ तिकडे बाहेर सगळं आटपतोय आणि इकडे आटपला का?
यो कोरा मला आली बाबा, दमवतान दमवतान या.
आटप दमवता नाही दमवता तिला सगळ्या
बघू इकडे बघ मम्मी. बाबू, अं, दरवेळीस रंगरंगोटीचं काम आपल्या चांताईकडे असतं.
चांगताई करतात.
बाबू दाखव मला चांदताई.
ही बघा, आई कुठे गेली?
आई ना ते
नथच नाही शोधते मी नथ. अरे मम्मीला ना खरंच एक तरी काहीतरी आणतेच आता नथ बघता.
नाही तर मग आई तर आई तर
आणि इकडे अं, बाकी सगळ्यांची तयारी, बा- बाकी सगळे रेडी आहेत. इकडे आपल्या सिंगर मॅडम पण आहेत. ताई कशी आहेस?
मस्त.
तर ताई रेडी आहे आणि ताई आराम करते. बाकी सगळं इथे सेटअप पण रेडी आहे. सो इकडे आता शूट चालू आहे आणि आम्ही तिकडे बसलोय आणि आपल्यासोबत क्रि क्रियांश आहे. क्रियांश नाव ना? एक डोळा मारून दाखव मला. <laughs> सो क्रियांश पण आपल्या सॉन्गमध्ये आहे आणि आमचा शू शूट चालू आहे, मध्ये मध्ये टेक चालू आहेत. सो आम्ही एन्जॉय करतोय. जा जातो टेकाला टेकाला.
आज वालपाडा गावात सुजित पाटील बदामचा बादशाह यांच्या हळद आहे. बघा कशा जेवायला बसल्यात.
इथे सगळ्या बाया जेवायला बसलेल्या आहेत.
हॅलो
बायांदो पोट भरून जेवा.
हॅलो हॅलो हॅलो.
पत्रावली कशाला एकेनच जेवा.
हल्दीला अक्का साहेब यांचं आगमन झालेलं आहे. भंडारा लावून रट्टा फेटा बांधून आलेला आहे अक्का साहेब हल्दीला.
सो इथे शूट आटपलं आणि सगळे जेवायला बसले.
कोण बोलला आटपला?
मग बाबा
बोले तो आता
एक तास आपलं
अजून बाकी आहे.
अजून बारा वाजतील आपल्या इथं, टेन्शन नाही.
तो बघ त्याची काय अदावत चालली.
हॅलो, मी बाबूराव बोलते. हॅलो हॅलो, मी बाबूराव बोलताय.
आम्ही समजू शकतो, जेव्हापासून भक्तीसोबत लग्न झालं तेव्हापासून तो थोडस
जरासा क्रॅक झालेला आहे. कॉमेडी व्हिडिओ बनवले, ऍक्टिंग केलं, आता सिंगर व्हायचं आहे मला. या गो दांडावर ना बोलते नवरा कुणाचा येतो.
येस.
ये
बोला बोला बोला, एक गण एक गण एक गण.
मी गाणी बोललो तर पार मला असं माझं गाणी असतात
थांबा ना एक मिनिट, थांबा ना थांबा ना. आता बोला.
ना. तिकडे त्यांची शूट चालू आहे. हॅलो हॅलो,
जेवल्याशिवाय जाऊ नका. प्रत्येकाला वाक्यांचा कालवण बोंबलांचा रस्सा आहे.
ये
हा, आणि पोट भरून जेव्हा परत मागू नका.
किधर?
मांगीन घराव नेईन.
हा चला, हा बस.
अरे आऊसाच दिलाय.
मला नको तो मटन, मला नको तो मटन.
जा जा नाही, खा खा आता खा.
कसं लागते?
बघ.
एक नंबर. खा का सगळ्या सगळ्यांना सगळ्यांना खाऊन दे. अरे सोयाबीन येतो
त्यांना उपास आहे, उपास आहे.
सोयाबीन आहे.
ए उपासवाल्या सोयाबीनची भाजी आहे तिथे बघा.
तुम्ही खाले ना?
बायांच्या गाण्याला मटन भेटेल.
अरे जोक जोक ऐकलं.
उपास आहे गुरुवार. टाकलं थेंब
मग आता काय
अरे सोयाबीनची भाजी आहे.
थेंब थेंब करता.
या पनीर. हा हा दोन भाकरी घेतला वारवला मी.
चला जेवण करून घेतो मस्तपैकी. आमच्या चांदताईने पनीर मटर बनवलेलं आहे.
पनीर नको म्हणाला, पनीर नाही आवडत.
रागूच करलाय माझ्यावर.
केवला केवला.
भंडारा त्यांच्या हाताने दिला. ओय दीदी, ओय ताई, आता उडवा माग
सो चलो सगळे चालले.
अर्धा पाऊण तास जाईल लगेच.
बाय बाय भाऊ, बाय बाय.
हा,
नाही नाही आता इथे टाटा कर ना माझ्या, टाटा कर ना.
तिथे लगेच थांबतील.
Bye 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 bye. चलो आता यांना पण आपण बाय बाय करूया.
Bye bye.
चलो bye bye bye.
Bye bye
Tension आलं रे, टर्न मारता येते तिकडे बघा. चला
<laughs>
इकडे गोरी गोरी माणसं
बाय बाय.
bye bye.
दिसतात का बघा.
<laughs> So चलो सगळे चालले घरी. सॉन्ग पॅकअप झाला आणि सगळ्यांचा सेटअप काढत घेतलाय सगळ्यांनी, सगळं काढलं आणि सगळे जाऊ आम्ही घरी.
आली काय?